तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला झिरो झिरो पन्नास हे एका लिटर पाण्यासाठी दहा ग्रॅम घ्यायचं आहे. चिलिटेड मायक्रोन्यूट्रिएंट हे एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम घ्यायचं आहे आणि केन बिल्डर हे एका लिटर पाण्यासाठी आपल्याला दोन मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि जर बागेवरती थ्रिप्स, मावा किंवा उंटाळी यापैकी काही कुठलीही कीड जर आपल्याला दिसत असेल तर आपल्याला ॲक्ट्रा एका लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट चार ग्रॅम, ॲसिटामाप्राइड एका लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट पाच ग्रॅम किंवा इमिडाक्लोरोपिड एका लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट पाच मिली या तिघांपैकी कुठलंही एक कीटकनाशक या फवारणीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. या फव-, ही फवारणी केल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने डाळिंब बागेवरती ताण येण्यासाठी, काडी मॅच्युअर होण्यासाठी आणि पानं पक्व होऊन पानामधला अन्नसाठा काडीमध्ये उतरण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होणार आहे. केन बिल्डर त्या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. ज्याचा केन बिल्डर वापरल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण इथेल फवारणी करणार आहोत, पहिलं पाणी देणार आणि ज्यावेळेस आपल्याला मादी कळी भेटणार आहे तर आपल्याला त्याचा मादी कळीचा स्ट्रोक सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगला भेटणार आहे. वाटल्यास तर आपल्याला <clears throat> काही एक दोन लाईन त्या ठिकाणी आपल्याला सोडून द्यायच्या आहे. ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी वापरले त्यांनी हा अनुभव त्या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी केन बिल्डरचे बघायला मिळत आहे. त्यामुळे आपल्याला या ताण अवस्थेमध्ये त्याचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्या गणितानुसार ही पहिली फवारणी झाल्यानंतर पुन्हा दहा दिवसांनी दुसरी फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. या दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला डीएपी आणि काळा गुळ यांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. डीएपी म्हणजे अठराशे चाळीस जे आपण बेसल डोस मध्ये वापरतो त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती वापरायचा आहे. मग याचा फवारणीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वापर करायचा आहे? आठ अठराशे चाळीस म्हणजे डीएपी हे एका लिटर पाण्यासाठी <clears throat> पाच ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि काळा गुळ जो आपण स्लरीसाठी वापरतो तो एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. फवारणी करण्याआधी डीएपी म्हणजे समजा जर आपल्याला शंभर लिटर फवारणीसाठी जर पाणी लागत असेल तर पाचशे ग्रॅम डीएपी ही आपल्याला आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे आणि भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण फवारणी करणार असू त्यावेळेस आपल्याला हे जी काही डीएपी आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती तर ते आपल्याला त्या ठिकाणी गाळून घ्यायची आहे. जे काही आपल्याला द्रावण भेटणार आहे त्याचा फवारणीसाठी आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. अशा पद्धतीने डीएपी एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम घेऊन आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी त्याच्या द्रावणाचा वापर आपल्याला फवारणीसाठी घ्यायचा आहे आणि काळा गूळ एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम घेऊन अशा पद्धतीने आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी काडी मॅच्युरिटी करण्यासाठी, पानं पक्व करण्यासाठी आणि नैसर्गिकरित्या ताण आणण्यासाठी आपल्याला डाळिंब बागेवरती त्या ठिकाणी घ्यायची आहे.